अनेक महिन्यापासून अनेक वर्षापासून हा ठाकुर्लीमधील उन्नत मार्ग जो ठाकुर्लीमधून मसोबा चौकात म्हणजे नाईन्टी फिटर्स जो जातो आहे अनेक वर्ष महिन्यापासून रखडलेला होता आणि हा उन्नत मार्गाला महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्मान एकनाथजी शिंदेसाहेब आणि सतत लोकांच्या ज्या गरजा असतात ज्या विकास पुरुष आपण संबोध दिला जातो ज्यांच्या माने माध्यमातून अनेक रोडची कामं चालू आहेत अनेक प्रकल्प चालू आहेत असे आमचे श्रीकांतजी शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात या ठाकुली उन्नत मार्गाला छत्तीस कोटी रुपयाचा निधी देण्याचं काम राज्य शासनाने केलेलं आहे आणि आज डोंबरीमध्ये ठाकुली भाग असेल डोंबरी भाग असेल आज आनंदाचं वातावरण या शिवसैनिकामध्ये पसरलेलं आहे मी मनापासून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आमचे शिवसेना पक्षाचे मुख्य नेते सन्मानी एकनाथजी शिंदेसाहेब असतील उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील यांच्या माध्यमातून सन्मानित श्रीकांतजी शिंदेसाहेबांनी यांनी मागणी केल्याप्रमाणे आज छत्तीस कोटी रुपयाचा निधी देण्यात आला आणि त्यामुळे आज संपूर्ण या डोंबिवलीमध्ये शिवसैनिकांमध्ये लोकांमध्ये अतिशय आनंदाचं वातावरण आहे आणि म्हणून आम्ही आज जल्लोषात साजरा करत आहोत आम्हाला सुरुवात कसेपर्यंत लगेच आत निविदा आहे कामाला सुरुवात येई एक ते दीड महिन्यात जास्तीत जास्त दोन महिन्यात सुरुवात होणार आहे आणि एकदा कामाला सुरुवात झाल्याबरोबर काम तातडीने लवकर लवकर होण्याचं काम त्या दृष्टीने आम्ही पावलं उचलणार आहोत जो महाराष्ट्रात गलितचा कारभार चालू आहे त्याला आम्ही कधी कोणाला भाव देत नाही शिवसेना पक्ष आणि श्रीकांतजी साहेब असतील एकनाथजी साहेब असतील आम्ही सतत ना सतत लोकांच्या काय गरजा आहेत लोकांना काय देणं लागतं मग ते रोड असतील अनेक प्रकल्प असतील आणि सतत तुम्हाला आमचे नेते सांगत असतात की कोणी काय टीका करण्यापेक्षा आम्हाला त्या टीकेचं विकासाच्या माध्यमात उत्तर द्यायचं आहे तुम्ही मधल्या काळात बघितलं असे पत्रीपूल असेल पत्रीपुलावर पण अनेक टीका झाल्या पण आम्ही कुठेही मागे हटलो नाही श्रीकांतजी साहेब कधीही हटले नाहीत चोवीस तास त्या पत्रीपुलावर उभे राहून तो पूल उभा करण्याचं काम श्रीकांतजी शिंदेसाहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे आणि मग त्याचप्रमाणे हा असलेला उन्नत मार्ग त्यालाही छत्तीस कोटी देण्याचं काम सन्मानित श्रीकांतजी शिंदेसाहेबांनी केलेलं आहे आणि आम्ही सतत विकासाची कामं करतो इलेक्शन आले गेले आम्हाला शिवसेनेला काही फरक पडत नाही तर आम्हाला वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांची शिकवण आहे ऐंशी टक्के राजकारण ऐंशी टक्के समाज समाजकारण आणि वीस टक्के राजकारण आणि मग सतत आम्ही लोकांच्या काय गरजा आहेत त्या गरजा पुरवण्याचं काम आम्ही सतत करत असतो आणि तीच गरज आज हा ठाकूरचा उन्नत मार्ग त्याला छत्तीस कोटी रुपये देण्याचं काम सन्मानित श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून झालेला आहे भाजपला टोला होता नाही आम्हाला कोणावर टीका करायचीच नाही तुम्ही बघितलं असेल मी आताही तुम्हाला म्हणलं की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब असतील या तिघांचं मनापासून आभार मानलेलं आहे की त्यांच्यामुळे श्रीकांत शिंदेसाहेबांच्या पाठपुराव्यामुळे हा छत्तीस कोटी रुपयाचा निधी मिळालेला आहे मग त्याच्यावर कोणाला टीका करत नाही पण जो गलितचे राजकारण चालू आहे त्याला उत्तर देण्याचं काम श्रीकांत साहेबांनी केलेलं आहे फक्त विकास नागरिकांना आपल्याला काय द्यायचं आहे त्यांना काय रोड हवा आहे का, का त्यांना गटार झालेले पाहिजे त्यांना कुठे वाहतूक कोंडी होऊ नये आपले कुठे प्रकल्प रखडलेले आहेत का आणि सतत सगळं लोकांच्या गरजा पुरवण्याचं काम हा शिवसेना पक्ष करत असतो आणि त्या अनुषंगाने आज केलेलं आहे आमदार जे आहेत ते इथले विधानसभेचे आणि आता कुठे आहे भाजप कामात कमी पडते का असं वाटतं तुम्हाला मी मगायचे सांगितलं की आम्ही कोणावर टीका करत नाही आम्ही कुठल्या प्रकारच्या गलीचं राजकारण करत नाही आम्हाला सतत विकास आणि विकास मी तुम्हाला मगाशी सांगितलं की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील आमचे नेते एकनाथजी साहेब असतील अजितदादा साहेब असतील यांच्या माध्यमातून मिळाला हा निधी आम्ही सतत विकासाच्या माध्यमातून काम करतो आहे आम्हाला कोणा टीका काय करायची नाही टिप्पणी करायची नाही आम्हाला विकासाच्या कामांनी पुढं जायचं आणि उत्तर द्यायचं